आदिशक्ती रेणुका मातेच्या पावन पुण्यभूमी श्री क्षेत्र बेल्हेकरवाडी येथे सिद्धेश्वर श्री संत गुलाब बाबा यांचा फिरता सतरावा अखंड हरिनाम सप्ताह पाच फेब्रुवारीपासून मोठ्या उत्साहात सुरू झाला. पहिल्या दिवशी हरिभक्तपरायण दयाघन महाराज पंढरपूरकर यांची कीर्तन सेवा झाली. संत गुलाब बाबांचं कार्य त्यांनी आपल्या कीर्तनातून सांगितलंय. दुसऱ्या दिवशी शिवशाहीर कल्याण महाराज काळे यांचे तर तिसऱ्या दिवशी भगवताचार्य हरिभक्तपरायण रमेश नंदगिरीजी महाराज जाधव यांनी सुश्राव्य कीर्तन केलंय. विनोदी शैलीत चालू घडामोडींवर भाष्य केलं. प्रत्येकाच्या जीवनात देव व संतांची भेट होत असते, फक्त त्यासाठी परिचयाची गरज आहे, असं प्रतिपादन जाधव महाराज यांनी केलंय. कीर्तनातील उत्कृष्ट गायन अनेकांना भावलं. पहिल्या दिवसापासून भाविकांची संख्या लक्षणीय आहे. सोनई परिसरासह नेवासा तालुका व राज्यभरातील संत गुलाबबाबा भक्त परिवार सहभागी होत आहे. पाच ते बारा फेब्रुवारी दरम्यान होत असलेल्या यंदाच्या सतराव्या सप्ताहाचं मानकरी सरपंच संतोष जनार्दन शिंदे व ग्रामस्थ मित्रपरिवाराकडून आदर्शवत असं उत्कृष्ट नियोजन होत आहे. भव्य मंडप, आकर्षक डेकोरेशन, लक्षवेधी ठरणारी पांडुरंग व संत गुलाबबाबांची प्रतिमा, विद्युत रोषणाई, भोजन व पार्किंग व्यवस्था यासाठी ज्येष्ठ व्यक्तींसह तरुण सेवेत आहेत. आदर्शवत अशा हरिनाम सोहळ्याचं परिसरातून कौतुक होत आहे. चौथ्या दिवसाची कीर्तन सेवा जगद्गुरू तुकाराम महाराज संस्थानचे हरिभक्त परायण अंकुश महाराज जगताप यांची होत आहे. पाचव्या दिवशी हरिभक्त परायण तुषार महाराज पाटील काटेलधाम यांची होईल. सहाव्या दिवशी हरिभक्त परायण शाहीर लोणागरे महाराज काटेलधाम, तर सातव्या दिवशी प्रसिद्ध कीर्तनकार रामायणाचार्य हरिभक्त परायण रामराव महाराज ढोक यांचं कीर्तन होणार आहे. तर बुधवार बारा फेब्रुवारी रोजी हरिभक्त परायण कबीर महाराज अत्तार सातारकर यांचे कालाचे कीर्तन होणार आहे. दररोज कीर्तनानंतर महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. अनेक अन्नदात्यांचा सहभाग पाहायला मिळत आहे. नामांकित महाराज मंडळींची कीर्तन सेवेसाठी संत पूजनाचे यजमान यांचे विशेष सहकार्य लाभले. दिवसभरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. पारायण व सायंकाळी बालवारकऱ्यांसह महिला व पुरुष भाविक हरिपाठ कीर्तन दंग होऊन हरिनामाचा आनंद घेत आहे. कीर्तनानंतर संत पूजनाचे यजमान, अन्नदाते, कीर्तनकार यांना साथ संगत करणारे गायक, टाळकरी, वादक, देणगीदार यांचे प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे व हरिभक्तपरायण गव्हाणे महाराज यांनी आभार मानले आहेत.
रडायचं असेल ना, माझ्या देवापाशी जाऊन रडा, त्याला हाक मारा. दिलदार यार प्यारे, गलियों में मेरी आजा, मेरा यार बन के आजा, मेरा प्यार बन के आजा.
नाही छुटे धोबिया धोबिया धोए त्याने सारी उमरिया, श्याम पिया मोरी रंग दे चुनरिया. हे रंग दे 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 चुनरिया. रंग लागला पाहिजे. हरिनाम का सुमिरन किया करे, हिरे मोती
गेलो होतो आम्ही. आणि म्हणून संत गुलाब बाबांच्या या सप्ताहाच्या सहवासात मला वाटतं आपले नाचर मामा यांच्या घरी सप्ताह झाला होता, तेव्हापासून मी या सप्ताहाच्या सहवासात आलो आणि मी स्वतःला नशिबान समजतो की खऱ्या अर्थानं आपल्यासारख्या गुणवंत एका चांगल्या माणसांच्या सहवासात येण्याचं भाग्य आम्हा तुम्हाला हात जोडतो, कळकळीची विनंती करतो एक निवेदक म्हणून संयोजकांच्या वतीनं, तुम्ही आणि महिला सगळं झाल्यात, त्यामुळे घरी पण संगत जायचंय. अगदी आमच्या माता बहिणींची संख्या जास्त आहे आणि आजकाल कुठल्याही कार्याची शोभा ही फक्त आमच्या माऊलीच वाढवत आहेत. एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा.
कुठं गेलं की आमच्या माऊलींची संख्या जास्त असते. स्वतःचं घर सांभाळतायत, स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतायत, परंतु आमच्या तब्येतीकडे लक्ष देत आहेत तुम्ही माऊली. आणि म्हणून प्रत्येकाचा कुटुंबाचा एक घटक आदरणीय सन्माननीय आमच्या माता माऊली आधी स्नेहभोजन करतील आणि नंतर आपण पुरुष मांडव बसायचंय. एकही पुरुष बसणार नाही. मी आपल्याला कळकळीची विनंती करेल, आमच्या माता माऊलींना विनंती आहे, आपण आता जागेवर त्या ठिकाणी व्यवस्थित बसायचंय.